दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक महिन्यानिमित्त साईनगर जवळील शिवाजीनगर परिसरात श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडलाय. या सोहळ्यात शेकडो भाविकांनी सहभाग घेतला आणि वातावरण गजाननमय झाले आहे. भजन, कीर्तन आणि दिंडीच्या तालावर गजानन महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय. पालखी मार्ग फुलांच्या आरासेने सजवला होता, तर ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करून पूजा अर्चना करण्यात आली. या धार्मिक सोहळ्यात अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून भक्तिमय वातावरण अधिक रंगतदार केलेत.
साईनगर जवळील शिवाजीनगर परिसरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्तिक महिन्यानिमित्त श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा मोठ्या श्रद्धेने पार पडला. या सोहळ्याची सुरुवात शिवाजीनगर येथील श्री गजानन महाराज मंदिरातून करण्यात आली. मंदिराचे पदाधिकारी, महिला व पुरुष भक्त मोठ्या संख्येने या धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाले. दिंडी, कीर्तन, भजन या पारंपरिक कार्यक्रमांनी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. माठोड येथील दिंडी मंडळाचे कीर्तन सादर करून श्री गजानन महाराजांच्या महिमेचा गजर संपूर्ण परिसरात घुमविला. पालखी मार्ग फुलांनी सजविण्यात आला होता. ठिकठिकाणी भाविकांनी आरती, पूजा व प्रसाद वितरण केले. महिलांनी फुलांनी सजवलेल्या पालखीत श्री गजानन महाराजांची मूर्ती ठेवून मोठ्या भक्तिभावाने शोभायात्रा काढली. दिंडीच्या तालावर गजानन महाराज की जय असा जयघोष करत भक्तांनी परिसरात परिक्रमा केली. सर्वांनी एकत्रितपणे सोहळा शिस्तबद्धरित्या पार पडला. श्री गजानन महाराज मंदिराची स्थापना सन दोन हजार पाच मध्ये झाली असून कार्तिक महिन्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही दररोज सकाळी काकडा आरतीचे आयोजन करण्यात आले. आरतीसाठी परिसरातील शेकडो भक्त उपस्थित राहतात आणि गजानन महाराजांच्या कृपेचा लाभ घेतात. संपूर्ण साईनगर, शिवाजीनगर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान ओसंडून वाहत होते. कार्तिक महिन्याच्या पवित्र निमित्ताने पार पडलेल्या सोहळ्याने भक्तिभाव अधिक दृढ झाला. शेवटी सर्व भक्तांनी एकमुखाने गजानन महाराज की जय असा जयघोष करत सोहळ्याची सांगता करण्यात आली.
अ, आमच्या शिवाजीनगर परिसरामध्ये दोन हजार पाच साली अ, गजानन महाराज अ, देवस्थानची स्थापना झाली. अ, त्यानंतर अ, काही कालांतरानं म्हणजे दोन वर्षापूर्वी अ, शिवमंदिर झालं. अ, इथे अ, तसं तर आम्ही दोन हजार एकवीसपासून काकड्याला काकड आरतीला सुरुवात केली, अ, पण यावर्षी विशेष म्हणजे शिवमंदिर आणि गजानन मंदिर दोन्ही एक असल्यामुळे यावर्षी आम्ही अ, सर्वांच्या सहकार्यातून शिवाजीनगरमधील परिसरातील आणि अ, ग- साईनगर परिसरातील सर्व भावी भक्ताच्या अ, सलोख्याने यावर्षी हा काकडा आम्ही इथून काढण्याची अ, स- प्रय प्रयत्न केला, सुरुवात केली. आणि आमच्या इथे जेवढे भावी भक्त आहे त्यांच्या म्हणण्यानुसार बा तुम्ही इथून काढा, मग आम्ही इथून काढण्यास सुरुवात केली. सर्व आमच्या इथे खेडीमेडीचं वातावरण आहे आणि सर्व मिळूनच आम्ही या काकड्याला यावर्षीपासून, समजा की यावर्षी पहिलंच वर्ष आहे, पहिल्या वर्षापासून आम्ही सुरुवात करत आहे.